तर पिंक रिक्षाचा फायदा घ्या, रिक्षा चालवा उद्यापासून. ट्रो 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 ट्रो.
दादा, माझा असा प्रश्न आहे की शेतकऱ्यांसाठी तुम्ही मोफत वीज बिल योजना आणलेली आहे, परंतु त्याची अंमलबजावणी जी आहे ते अजून झालेली नाही आहे. मग आता ते आत्ताचं सरकार जे आहे तेच करणार आहे की नवीन निवडून आल्यावरती तुमचं सरकार करणार आहे?
नाही नाही ताई, आता तुम्हाला बिल भरायलाच कुणी सांगत नाही ना. आम्ही वीज माफी तुमची केलेली आहे, तुम्ही बिलच भरायचं नाही. कोण इलेक्ट्रिशियन आला होता तुम्हाला बिल मागायला? शेतीचं घरचं भरावं लागेल.
बरं.
घरचं काय तुम्ही वापराल ते वीज भरावंच लागणार आहे. शेतीचं कुणी वायरमन तुम्हाला वीज बिल भरा म्हणून येणार नाही, ती जबाबदारी आमची, काळजी करू नका. पुढे संपायचं नाही, नाही संपायचं काय?
दादा, माझा असा प्रश्न आहे की आमचा
10 म्हणून 5 5.
जाऊ ना, ते त्यांचा प्रश्न विचारू.
तालुका.
अहो मला आम्हाला कुपनच नाहीये.
काय काय?
कुपन नाही आम्हाला.
हा, तुम्ही धान्य कसं घेता?
म्हणजे एकच कुपन आहे आम्हाला.
हा
कुपन एकच आहे.
हा, मग एक कुपन आहे, कसलं आहे? पिवळं.
पिवळं आहे, पिवळं.
हा, मग पिवळं म्हणल्यावर आपल्याला लाभ मिळणार. फक्त 2.5 लाखाच्या आतमध्ये तुमचं उत्पन्न पाहिजे.
आम्हाला काहीच नाहीये.
हा, मग पिवळ्या रेशन ताई, शेतमजूर महिला, त्याच्यानंतर
गेले 20 वर्षापासून. हॅलो, 20 वर्ष झालं आम्ही लिपण गावात राहायला आहे, आम्हाला पाणी देत नाही.
नाही नाही ताई, ते पाण्याचं मला निवेदन द्या.
हा
मी ते कुठली ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये ती योजना आहे, तुमचं घर आहे, त्या पद्धतीनं मी अधिकाऱ्यांना सांगतो, पाणी देतो.
हा हा. नाही नाही, जमीन नाही, जुमलं नाही आम्हाला, काय नाही. आम्ही पाण्याला कुठे जायचं? रोज लोकांच्या दाराने जातोय, देत नाही लिपण गावात गटात पाणी आम्हाला.
आहो, त्याच्याकरताच आम्ही ह्या योजना आणलेल्या आहेत.
हा, घ्या ते.
तुम्हाला जर तसं पाहिजे असेल तर पिंक रिक्षाचा फायदा घ्या, रिक्षा चालवा उद्यापासून. ट्रो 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 ट्रो. ओके, धन्यवाद. आज जायचं.